नमस्कार मित्रांनो, आज मी आलो होतो आपले मित्र रोशन पाटे यांच्या शेतामध्ये. यांच्या शेतामध्ये येण्याचं कारण म्हणजे एकमेव म्हणजे गहू आणि हरभरा. बरं, मला तुम्ही सांगा, गहू आणि हरभरा, हरभरा किती बॅग आहे आपला?
हरभरा एक बॅग आणि गहू एक बॅग.
गहू एक बॅग, म्हणजे दोन एक एक बॅग टाकलेलं आहे तुम्ही, बरोबर आहे.
हो.
मग हे जे दिसायला लागलं पिवळं पिवळं, हे काय आहे? सूर्यफूल आहे का?
हो.
सूर्यफूल म्हणजे टाकलं होतं तुम्ही का कसं पेरलं होतं?
पेरलं होतं.
पेरलं होतं. किती पेरलं ते?
जरासं पेरलं होतं.
2-3 किलो.
हो.
इकडे पण आहे.
हो.
बरं बरं, चांगलं आहे. आणि हे जे गहू आहे याला पाणी किती दिलं तुम्ही?
4.
4 पाणी.
हो.
आणि हरभऱ्याला
हरभऱ्याला 3.
3 पाणी. अच्छा. तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की दरवेळेस तुम्ही उभे राहून व्हिडिओ काढता, आज तुम्ही बसण्याचं कारण म्हणजे काय, ही आपली बाज. या बाजूवर कोणी जागायला येतं, जागरण करते कोणी?
हो.
कोण करते?
बाबा.
बाबा करते. अच्छा. आणि इकडे बघू शकता आपली चूल पण आहे, भाजी वगैरे असते वाटते तिथं.
हो.
काय साधीच का?
हो.
अच्छा अच्छा. आणि भूक जर लागली तर आपले पेरू मामा तर आहेतच, काय विषय नाही ना.
हो. हो.
तर चला मग आपलं काही दुसरं पीक काही दाखवा ना मला.
चला लसण आणि हळद दाखवतो.
बरं चला ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण आलेलो लसण, मेथी आणि हळद. हे तुम्ही म्हणजे पाणी जे एवढं एवढं सारं यायला लागते ती विहीरच पुरवते का सगळं?
हो. हो.
किती किती घंटे चालवता मग हरभऱ्यात गव्हात?
4.
4 घंटे गव्हात, 4 घंटे हरभऱ्यात, एवढं पाणी देते है ना.
हो. हो.
आणि मेथी विकायला येत असता का घरच्या घरी?
नाही, घरी खाय.
हो का. आणि हळद, हळद किती टाकली तुम्ही?
हळद 3 कट्टे.
3 कट्टे म्हणजे ती 30 क्विंटल.
हो.
अच्छा, ही लावगण केली का म्हणजे पेरली?
लावगण केली.
लावगण केली का? किती दिवस लागली लावायला?
1-2.
1-2 दिवस लागले. बरं आहे बरं आहे. एक वेळेस विहीर बघू शकता तुम्ही. विहीर खोदली का तुम्ही?
हो.
गव्हाला मग मोकळं पाणी देता का स्प्रिंकलरनं देता?
स्पिंकर.
स्प्रिंकलरनं दोन्ही हरभऱ्याला आणि गव्हाला पण.
हो.
अच्छा, मग इथं काय तुम्हाला डुकरा त्रास वगैरे?
नाही, आपली लाइटिंग आहे ना, ते पंप आहे.
लाईटिंग आहे का? हो, ते पंप जे दिसायला लागलं ते कशासाठी?
लाइटिंग लावा.
लाईटिंग. आता सध्या काय चार्जिंग चालू आहे का?
हो.
बरं बरं बरं.
तर चला आपल्याला वांगे टमाटे दाखवतो.
अरे बाप, वांगी टमाटे पण आहेत काय?
हो.
चला ना मग.
ते बघू शकता तुम्ही, दादर आहे, ही पालक आहे.
हा हा, ही दादर. पालक आहे काय?
हो.
अरे बापरे, छान आहे एकदम.
हे बघू शकता इकडे मिरच्या आहेत हा.
मिरच्या एवढ्याच आहेत का?
हो.
का अजून येतात कुठे
हे टमाटे आहेत, हळदीत नाही येतं आणखीन तर मिरच्या.
मिरच्या का?
हो. हे वांगे येतं,
अच्छा अच्छा. हे आपले वटाणे.
हे वाटाणे येतं.
अरे बापरे, याने जे एकदम विचार असा केला की 2 एकरात मी आपल्याला सर्वच घ्यायचं.
हो.
<laughs> हे याच वर्षी का आपलं पुढच्या म्हणजे दरवेळेस प्रमाणे असं चालू आहे?
नाही, याच वर्षी.
असंच चालू आहे. म्हणजे तुम्ही कोण कोण देते बरं याला पाणी मग?
मी, बाबा, भाऊ.
अच्छा, तिघं जण.
हो.
दररोज म्हणजे किती दिवसाने आड देता पण तुम्ही मग पाणी?
हा.
किती दिवसाने आड देता?
3-4 दिवसानं.
3-4 दिवसाने आड देता पाणी. अच्छा अच्छा, चांगलं आहे एकदम. लाइटिंग कधी लावता तुम्ही?
लाइटिंग संध्याकाळी या ना पाहा.
बरं बरं, संध्याकाळी येऊ, नक्कीच येऊ. आणि एकदम छानसं वातावरण एकदम, म्हणजे कोणाला जर गमलं नाही तर आपल्या शेताकडे यायचं आहे ना.
हो. हो.
चला आपण ढोरं वासरं पाहू.
बरोबर, ठीक आहे. हो, मग एवढी जी हळद वाढली तुमची, ती म्हणजे किती फवारणी दिल्या तुम्ही?
हा. तिच्यावर दोन.
दोन फवारणी दिल्या. अच्छा, निंदन वगैरे?
निंदन केलं एकदा दोनदा.
निंदन वंदन केलं होतं का?
हो.
हां, याच्यामध्ये काही सोयाबीन गियाबीन लावलं होतं का?
हो.
लावलं होतं. किती झालं याच्यामध्ये?
तिच्यामध्ये दोन कट्टे.
दोन कट्टे झाले.
आपल्याकडे गाय आहे, म्हैस आहे, वगार आहे.
हां, अच्छा अच्छा.
आपल्या इकडे पाण्याची पण सोय.
तर मित्रांनो, ज्या पद्धतीनं आपण म्हणलं होतं की यांच्या शेतात जाऊयात आपण लाईटिंग बघायला, तर आता हे तुम्ही बघू शकता कसे दिसत आहेत, कारण त्यानं काळे काळे ते ट्रॅकसूट घालेले आहेत. तर चला आपण जाऊया यांच्या शेतामध्ये. तर मित्रांनो, आपण आलो होतो आपल्या रोशनच्या शेतामध्ये. तर रोशन, आज थंडी का जरा आहे ना?
हा.
मला तर नाही वाटायला आली, कारण अंगात रक्तच नाही आपल्या. जाऊ द्या ते विषय. तर आपण आलो होतो यांची लाइटिंग बघायला. आता तिकडे त्यांचा पंप आहे, ते पंप चालू करतील आणि लाइटिंग बघूयात आपण.
हो. चला.
एकदम शांत वातावरण बघू शकता तुम्ही. आपली मेथी आणि कांदा कशा प्रकारे शांत झोप घेते.
किती काय बोललं हे पाठवून घेतलं असतं आपण.
खूपच धिंगाणा झालेला आहे, तरी पण काय हरकत नाही, कारण झाडावरती पण भरपूर आहेत पेरू आपले. तुरीला माल बघू शकता तुम्ही, रात्रीचा टाईम आहे, भरपूर माल आहे आणि छानपैकी झोपलेले आहेत. हरभरा कोणता आहे मित्रांनो? कोण यंदा अक्षय.
अक्षय.
मी हे बघू शकता हरभरा. अरे बाप, पकला ना होय हे मित्रांनो, कडक कडक घाटा बघू शकता तुम्ही. अरे बा पहा पहा, आहे का कडक घाटला पकला मग हे पहा, दाना बघू शकता.
कडक आहे. पाहू शकता तुम्ही.
बाप रे बाप.
हे पहा मग.
मग तुम्ही एवढे जे लाइटिंग लावली, ती किती आहे पूर्ण लाइटिंग?
250.
250 लाईट आहेत बारीक बारीक.
हो.
एवढे लागले का? एवढे लागले का तुमच्या?
दाट लावली ना.
दाट लावले का?
हो.
अच्छा, किती आहे एक लाईट?
1 रुपया.
1 रुपयाचा एक.
हो.
हे जे तुम्ही लाईट लावली बरोबर आहे, हे म्हणजे किती दिवसाची प्रोसेस आहे ही?
हो. ही 3 दिवसाची.
हे कशी बरं?
पहिल्या दिवशी आपण बांबू रोळे, दुसऱ्या दिवशी आपण ते तार हे केला वडला, आणि तिसऱ्या दिवशी आपण संध्याकाळची लाईट लावली.
हो बरोबर आहे. हां हां, लावून ते लावून दिले, बरोबर आहे.
हो.
म्हणजे 3 दिवस टोटल लागले तुम्हाला.
हो.
असे किती जण तुम्ही? काका तुम्ही का?
मी, बाबा, भाऊ आणि काका.
हां हां, काका, असे चौघ जणांना लावून दिले. बरं ठीक आहे. मग या लायटिंगचा काय उपयोग बरं?
या लायटिंगचा असा उपयोग आहे, बाबा जर का जागलीवर आले त्याला उठून बॅटरी फिरवायचं काम नाही.
अच्छा,
ही जर का लायटिंग डुकरान पाहिली तर डुकरं रोही काहीच येणार नाही.
आपल्या बाकीच्या शेतकऱ्यासाठी काय सांगणार तुम्ही?
बाकीच्या शेतकऱ्यासाठी एवढंच सांगणं आहे, ही जे लाइटिंग आहे ही एक नंबर आहे आणि या डुकराचं आणि रोयाचं काहीच भेव नाही याच्यातनी.
हम्म. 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 हां हां.
बस एवढंच सांगणं. तुम्ही पण एकदा ट्राय करा.
हां. तुम्ही ट्राय केली, त्यांना पण एक वेळेस तुम्ही पण ट्राय करा. आणि त्यांनी जसं आपल्याला सांगितले की कमी खर्चात जास्त उत्पन्न, मी लाईटिंगचं सांगायला लागलो बरं. आणि खरंच चांगली आहे, एक वेळेस ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.